Anjali Damania यांनी कालपासून जो एक थैमान घालायचा प्रयत्न केला, हे थैमान संपदा मुंडेंच्या वेळेला त्यांना आठवलं नाही, हे थैमान निलेश घायवळ प्रकरणात आठवलं नाही, हे थैमान मुरलीधर मोहोळच्या प्रकरणात आठवलं नाही, कारण या सगळ्या प्रकरणामध्ये एक जात भाजपचे लोक होते. कालपासून जी चर्चा अत्यंत गलिच्छ पद्धतीने सुरू झाली, पंकजा मुंडे असतील किंवा कोणीही असेल, या कारणामुळे सपोज जर ते विभक्त झाले तर त्यात चूक त्या स्त्रीची कशी काय, लगेच ती स्त्री चरित्रहीन कशी काय? पण या सगळ्यांमध्ये अचानक उडी घेतली ती Anjali Damania यांनी. खरं तर मी एका वेगळ्या पक्षाची आहे, मी भाजपाची याच्या आधी विरोधक होते, इथून पुढेही विरोधक असेल. Anjali Damania यांच्याबद्दलचा दरवेळेचा प्रॉब्लेम आहे. जेव्हा निलेश घायवळचं प्रकरण झालं, पिस्टल बिस्टल सगळे विषय आले पुढे आणि त्याच्यात राम शिंदेचं नाव आहे, चंद्रकांत पाटलांचं नाव चर्चेला येतंय. राम शिंदे, चंद्रकांत पाटील दोघे भाजपाचे आहेत. दमानिया चकार शब्दाने बोलत, दमानिया एकदम गपगार. गडकरी भाजपचे आहेत पण गडकरी फडणवीसांना नको आहे, गडकरी अमित शहांना नको आहे, गडकरी नरेंद्र मोदींना नको आहेत. मग दमानिया फुल प्लेज उतरतील. काल भाजपाच्या मंत्री पंकजा मुंडे यांचे पी ए अनंत गर्जे यांच्या पत्नी गौरी पालवेने आत्महत्या केली. ही अत्यंत वाईट घटना आहे, दुर्दैवी घटना आहे. इतकं टोकाचं पाऊल कुणीही उचलू नये आणि याला जबाबदार असणारा कुणीही माणूस असेल त्याला शिक्षा झाली पाहिजे, तो कुणीही, त्याच्यात कुठलेही राजकीय हस्तक्षेप सुद्धा येता कामा नये. ते राजकीय हस्तक्षेप कुणी आणत असेल तर ते अजिबात सहन केले जाऊ नयेत. खरं तर मी एका वेगळ्या पक्षाची आहे, मी भाजपाची याच्या आधी विरोधक होते, इथून पुढेही विरोधक असेल आणि कायमस्वरूपी विरोधक असेल. परंतु मी भाजपात आहे की शिवसेनेत आहे, मी काँग्रेसमध्ये आहे की मी राष्ट्रवादीमध्ये आहे, मी कोणत्या संघटनेत कोणत्या पक्षात आहे, मी कोणत्या हुद्द्यावर आहे, याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे तर मी एक स्त्री आहे आणि स्त्री म्हणून काही संवेदना आहेत. कालपासून ज्या पद्धतीने सोशल मीडियावर एक गलिच्छपणा सुरू झाला, ज्या गलिच्छपणामध्ये काहीही कारण नसताना पंकजा मुंडे यांना ओढण्याचा प्रयत्न झाला, तो अत्यंत अश्लाघ्य आहे, अत्यंत वाईट आहे. अनंत गर्जे एक याला काय शिक्षा व्हायची ती झालीच पाहिजे, त्याच्यासोबत जे जे लोक असतील त्यांनाही शिक्षा झाली पाहिजे, याला जबाबदार जे जे असतील म्हणजे काय कुठली तरी महिला वगैरे जे काही असेल ते सगळं झालं पाहिजे. परंतु काय पीए पीए संस्कृती ही पहिल्यांदा दिसतीये का? देवेंद्रजींचे पीए अभिमन्यू पवार पुढे आमदार झाले, पी ए होता साधा माणूस, मग कॉन्ट्रॅक्टरशी, मग ठेकेदारी, मग मोठा पैसा आणि त्याच्यानंतर आमदार केला. कितीतरी असे ओ एस डी आहेत की जे ओ एस डी मंत्र्यांकडे होते आणि नंतरच्या काळात त्यांनी निवडणुका लढल्या, नंतरच्या काळात त्यांनी आमदारकी म्हणून स्वतःची कारकीर्द केली. संपदा मुंडे प्रकरणामध्ये ज्या पी एचं नाव आलं होतं रोहित नागटिळे, या रोहित नागटिळेला आत्ता भाजपाने उमेदवारी दिली. फलटणच्या नगर परिषद निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक पाच मधून रोहित नागटिळे याला उमेदवारी मिळाली. ही गोष्ट माध्यमांमध्ये फार चर्चेला येत नाही. मी हे का सांगते त्याचं कारण फार महत्वाचं आहे की एखाद्या स्त्रीच्या संबंधाने चर्चा करताना कालपासून जी चर्चा अत्यंत गलिच्छ पद्धतीने सुरू झाली की पंकजा मुंडे असतील किंवा कोणीही असेल, एखादी स्त्री तिच्या वैवाहिक आयुष्यात तिला काही गोष्टी महत्वाच्या वाटतात आणि ती तिच्या काही वैयक्तिक कारणं असतील, ती भावनिक असतील, काहीही कारणं असतील, पण या कारणामुळे सपोज जर ती विभक्त झाले तर त्यात चूक त्या स्त्रीची कशी काय? लगेच ती स्त्री चरित्रहीन कशी काय? एखादी स्त्री स्वतंत्रपणे राजकीय आपली कारकीर्द उभी करते म्हणजे ती चारित्र्यहीन आहे, हा निकष कुणी लावला? जर असं वैवाहिक आयुष्यातनं विभक्त होऊन उभं राहणं म्हणजे काहीतरी खोट आहे, काहीतरी बदमाशी आहे असं जर असेल तर हा निकष या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना का लावू नये? कारण या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हेही आपल्या पत्नीपासून विभक्त होतात, पण जेव्हा नरेंद्र मोदी विभक्त होतात तेव्हा मात्र मोदींनी राष्ट्रप्रेमासाठी मोठा त्याग केला वगैरे वगैरे असं काहीतरी सांगितलं जातं. म्हणजे मोदी उभे राहतात त्यावेळेला तो त्याग आहे. मग मोदींच्यामुळे काय कुणाची ससेहोलपट झाली नाही झाली किंवा कदाचित खूप ऐच्छिक पद्धतीने एकमेकांनी एकमेकांच्या इच्छेचा सन्मान करत वेगळं झालं तर त्याची कुठेच चर्चा होत नाही. पण ती चर्चा एखाद्या महिलेची का व्हावी? कालपासून ज्या गलिच्छ पद्धतीने पंकजा मुंडेंच्या संबंधाने चर्चा झाली ती अत्यंत अश्लाघ्य आहे, ती अत्यंत वाईट आहे, ती ती कुठल्याही पातळीवर महिला म्हणून ती सहन होणारी नाहीये. त्या कुठल्या पक्षाच्या आहेत it doesn't matter. पण या सगळ्यांमध्ये अचानक उडी घेतली ती Anjali Damania यांनी. Anjali Damania यांच्याबद्दलचा दरवेळेचा प्रॉब्लेम आहे. मंडळी, जेव्हा निलेश घायवळचं प्रकरण झालं, पिस्टल बिस्टल सगळे विषय आले पुढे आणि त्याच्यात राम शिंदेचं नाव आहे, चंद्रकांत पाटलांचं नाव चर्चेला येतंय. राम शिंदे, चंद्रकांत पाटील दोघे भाजपाचे आहेत.
दमानिया चकार शब्दाने बोलत नाही. दमानिया एकदम गपगार. दमानिया काही बोलल्याच नाही, कारण भाजपाच्या लोकांचे नाव पुढे आलं. जैन बोर्डिंगचा घोटाळा झाला, त्या जैन बोर्डिंगच्या घोटाळ्यामध्ये मुरलीधर मोहोळांचं नाव होतं. दमानिया चकार शब्दाने बोलल्या नाही. दमानिया जैन बोर्डिंगला भेटायला पण आल्या नाही. दमानिया मुरलीधर मोहोळांवर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे म्हटल्या नाही. दमानिया मुरलीधर मोहोळांचा राजीनामा मागायला पुढे आल्या नाही. संपदा मुंडे प्रकरण झालं, दमानियांनी संपदा मुंडेंच्या संबंधाने एकही प्रश्न निर्माण केला नाही, एकही प्रश्न उपस्थित केला नाही की आत्ता जे म्हणजे हे तर झालंच पाहिजे, म्हणजे गौरी पालवेच्या बद्दल तर खरंच झालं पाहिजे, पण जे प्रश्न गौरी पालवेच्या संदर्भात निर्माण होत आहेत तेच प्रश्न संपदा मुंडेच्याही बद्दल निर्माण होतात की संपदा मुंडेंचं पोस्टमार्टेम करताना व्हिडिओग्राफी का केली गेली नाही? संपदा मुंडेच्या प्रकरणामध्ये तिच्या आत्महत्येच्या पूर्वीची जी चिठ्ठी आहे त्या चिठ्ठीत ज्या पीए रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा पीए ज्याचं नाव रोहित नागटिळे आहे, त्या रोहित नागटिळेला भाजपाने उमेदवारी का दिली? फलटण नगर परिषद निवडणुकीमध्ये भाजपाने प्रभाग क्रमांक पाच मधून रोहित नागटिळेलाच निवडणूक का बरं उमेदवारी दिली? भाजपकडे गुन्हेगारांच्या शिवाय दुसरे कुठले पर्यायच नाहीयेत का? पण या सगळ्या मुद्द्यांवर Anjali Damania चकार शब्दाने व्यक्त होत नाही. मला या गोष्टीवर खरंच बोलायचं नाही. खरं तर आत्ता जर दमानिया पंकजा मुंडेंवर बोलत असतील आणि पंकजा मुंडे भाजपच्या असतील, विशेष म्हणजे मी नगर परिषदेत निवडणूक लढवते परळीच्या आणि अशा वेळेला पंकजा मुंडे माझ्या परस्पर विरोधी आहेत, तर उलट मी तर अगदी शेकत बसलं पाहिजे हात लावून की अरे वा छान शेकोटी पेटलेली आहे. पण राजकारणापेक्षा सुद्धा सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आपलं सामाजिक व्यक्ती म्हणून असणारी बांधिलकी आहे. की आपली सामाजिक बांधिलकी काय आहे? आपली सामाजिक बांधिलकी ही आहे की आपण सोसायटीच्या बेटरमेंटसाठी काम करतो. जर समाजामध्ये इतका अश्लाघ्य आणि इतका घाणेरडा विचार जर पसरवला जाणार असेल तर अशा गलिच्छ विचारांचा पुरजोर विरोध झाला पाहिजे. आणि अशा गोष्टींच्या आडून जर कोणी गलिच्छ राजकारणही करत असेल तर अशा गलिच्छ राजकारण्यांना सुद्धा जागच्या जागी ठेचण्याची गरज असते. Anjali Damania यांनी कालपासून जो एक थैमान घालायचा प्रयत्न केला, हे थैमान संपदा मुंडेंच्या वेळेला त्यांना आठवलं नाही, हे थैमान निलेश घायवळ प्रकरणात आठवलं नाही, हे थैमान मुरलीधर मोहोळच्या प्रकरणात आठवलं नाही, कारण या सगळ्या प्रकरणामध्ये एक जात भाजपचे लोक होते. हे लक्षात घ्या. इथे भाजपच्या नेत्याचा पीए एवढाच काय तो संबंध आला, पण तो भाजपचा नेता कोण आहे हे दमानिया यांच्यासाठी जास्त मॅटर करतं. गडकरी भाजपचे आहेत पण गडकरी फडणवीसांना नको आहे, गडकरी अमित शहांना नको आहेत, गडकरी नरेंद्र मोदींना नको आहेत, मग दमानिया फुल प्लेज उतरतील. हे हे थांबलं पाहिजे. कारण काय होतं माहितीये का, पिंडीवरचा साप फार मोठा प्रॉब्लेम असतो आपला, की आपण काय करायचं, आपण स्वस्थ बघ बसून बघूही शकत नाही आणि आपण धड त्याला बाजूलाही करायची हिंमत दाखवू शकत नाही.
आम्ही अशाच काही चुका अण्णा हजारेंच्या बद्दल केल्या का? आता आम्ही या चुका पुन्हा दमानियांच्या बद्दल करत आहोत का? कारण या सगळ्यांमध्ये मला तरी महिला म्हणून, बाईपणाच्या संवेदना म्हणून, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी मी पंकजा मुंडेंना अगदी समोरासमोर लाख वेळा विरोध करेल. मी लाख वेळा त्यांच्याशी समोरासमोर त्यांना अशी छाती ठोकपणे त्यांना विरोध करेल, परंतु बाई म्हणून बाईपणाचा आदर राखला गेला पाहिजे, सन्मान राखला गेला पाहिजे. भाजपच्या पिलावळीला ते समजत नाही हा भाग वेगळा. भाजपची पिलावळ वाटेल त्याचे ए आय चित्र बनवते, वाटेल त्याच्याबद्दल गलिच्छ मजकूर लिहिते, हे मजकूर लिहिताना ते अकाउंट प्रोफाईल लॉक वगैरे करतात, हा भाग वेगळा. आपण आपण त्याच्याबद्दल एवढंच बोलू शकतो की त्यांना जे त्यांच्याकडे संस्कार मिळतात ते त्यांच्या आई वडिलांचे आणि त्यांच्या नेतृत्वाचे संस्कार दाखवतात. पण आपण Maharashtra तले राहणारे, जे फुले शाहू आंबेडकर मानणारे लोक आहेत, जे खऱ्या अर्थानं इथे चळवळीतले लोक आहेत, अशा लोकांना ही गोष्ट नक्की कळली पाहिजे की कुठे काय बोलायचं आणि कुठे काय नाही बोलायचं. आज बरोबर म्हणजे मी आत्ता एका वाहिनीवर चर्चा करत होते आणि त्या वाहिनीवर चर्चा करताना अजित चव्हाण म्हणतात, अरे नाही नाही, तुम्ही मोदींचं नाव कसं काय घेता, घ्यावं लागेल ना. तुम्ही दरवेळेला अमुकची विही अमुकची ती अमुक, तुम्ही महिलांची नावं जर उधळत असाल तर मग असंच उदाहरण जर पुरुषांबाबत असेल तर ते तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगावं लागेल. आणि ते यासाठी सांगावं लागेल कारण तुम्हाला कळली पाहिजे की तुमची चूक काय आहे ते. खरं तर स्त्री आणि पुरुष दोघेही एकमेकांचे परस्पर विरोधी अजिबात नाहीत, ते परस्पर पूरक आहेत. आम्ही कुठल्याही रॅडिकल फेमिनिझममध्ये नाही आहोत, आम्ही कुठल्याही मार्क्सिस्ट फेमिनिझममध्ये जगणारे नाही आहोत. आम्हाला भारतीय स्त्रीवाद चांगल्या पद्धतीने माहीत आहे आणि त्याची चाड आहे. म्हणूनच हा गलिच्छपणा थांबवला गेला पाहिजे असं फार मनापासून वाटतं. ज्यांना वाटते की ही भूमिका बरोबर आहे नक्की शेअर करत राहा, कारण आपण भूमिका घेऊन लढणारे आहोत. आपण राजकारणासाठी राजकारण करणारे नाही, तर एक सुसंस्कृत, सभ्य आणि अत्यंत संवेदनशील समाजाच्या निर्मितीसाठी झटणारे आहोत. Thank you, thank you so much.